नमस्कार, मी Pradeep Murme. आज आपल्यासोबत अजित लोभे आहेत. श्री लोभे हे भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाचे तालुका उपाध्यक्ष आहेत. सध्या निलंगा नगरपालिकेची निवडणूक लागली आहे आणि निलंगा नगरपालिकेची निवडणूक ही अत्यंत चुरशीची अशा प्रकारची होत आहे. निलंगा नगरपालिकेचे जे काही नगराध्यक्षपद आहे खुल्या प्रवर्गासाठी सुटल्याने सगळ्यांचं लक्ष या निवडणुकी लागलं निवडणुकीकडे लागलं आहे. निलंगा नगरपालिका ही भाजपचे माजी मंत्री आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर यांच्या ताब्यात होती आणि आता ही पालिका परत आपल्या ताब्यात ठेवण्याचं आव्हान अर्थातच संभाजीराव पाटील निलंगेकर यांच्यासमोर राहणार आहे. तर विरोधकांसमोर आव्हान म्हणजे संभाजीराव पाटील निलंगेकर यांच्या ताब्यातील पालिका आपल्या ताब्यात कसं घेणे हे त्यांच्यासमोरील आव्हान राहणार आहे. याच पार्श्वभूमीवर आज आपण श्री लोभे यांच्याशी संवाद साधणार. तर नमस्कार.
नमस्कार सर.
काय सांगाल नेमकं जे सध्या जी काही निवडणूक लागलेली आहे निलंगा नगरपालिकेची निवडणूक एक अत्यंत प्रतिष्ठेची अशा प्रकारची निवडणूक आहे, कारण भाजपचे माजी मंत्री आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर हे भाजपचे निवडणुकीचे जिल्ह्याचे प्रभारी आहेत. त्यामुळे साहजिकच त्यांची जी काही प्रतिष्ठा आहे या शहरातील या निवडणुकीकडे लागलेलं आहे. तर या निवडणुकीकडे नेमकं तुम्ही कसे पाहता भाजपचे एक पदाधिकारी म्हणून?
कसं आहे सर, निलंग्याची निवडणूक जी आहे ती काही एवढी फार अशी प्रतिष्ठेची निवडणूक काही राहील निलंगेकरांसाठी, कारण का ज्या मातीमध्ये ज्यांचा जन्म झाला, ज्या मातीमध्ये जे हे नेतृत्व राहिलं, ज्यांना याच मातीनं तालुका, जिल्हा आणि महाराष्ट्राचं नेतृत्व करण्याची संधी मिळाली, त्याच नेतृत्वाच्या खाली आज पक्षानं त्यांनासुद्धा एक जिल्ह्याचा प्रभारी म्हणून एक मोठी जबाबदारी दिलेली आहे. आणि हे तर आपलं एक घरातलं एक घर जिंकल्यासारखं आहे आणि त्यामुळं ही निवडणूक अशी प्रतिष्ठेची आहे असं कुठलंही नाही. कारण का ह्या निवडणुकीमध्ये फक्त मागच्या भया ज्यावेळा पालकमंत्री होते, पहिल्यांदाच भारतीय जनता पार्टीची एक खाती सत्ता मागच्या काळामध्ये त्यावेळेस आली. त्यावेळेला सुद्धा जन थेट जनतेतून निवड होती. त्यावेळेस एक युवा नेतृत्व, एक सामान्य कार्यकर्ता बाळासाहेब शिंगाडे नावाचा एक नगराध्यक्ष झाला आणि खऱ्या अर्थाने विकासाची गंगा दोन हजार ज्यावेळेला नगर परिषद भारतीय जनता पार्टीच्या ताब्यात आली तेव्हापासून विकासाची खरी व्याख्या बाळासाहेब शिंगाडेच्या माध्यमातून आदरणीय भैयासाहेबाच्या नेतृत्वाखाली त्यांनी राबवली. आणि त्यांनी एक अजेंडा आहे त्यांच्याकडे की बाबा काय विकास करायचा, काय विकास केलो, एक आरसा त्यांच्यासमोर आहे आणि कुठल्या पद्धतीने आरसा आम्ही घेऊन उमेदवारापुढे जातोय. त्यामुळे आरसा भारतीय जनता पार्टीचा स्पष्ट आहे. निवडणुकीमध्ये काय कामं केलो याची स्पष्ट व्यूहरचना भारतीय जनता पार्टीकडे आहे आणि म्हणून ही निवडणूक अतिशय गंभीर आहे, चुरशीची आहे असं कुठल्याही पद्धती नाही. कारण का भारतीय जनता पार्टीनं सर्वात मोठी आघाडी प्रचार यंत्रणेमध्ये घेतलेली आहे सर.
संभाजीराव पाटील निलंगेकर यांचं राजकारणाचे जे काही वैशिष्ट्य आहे ते म्हणजे निश्चितपणे ते धक्कातंत्राचा अवलंब करत असतात. आता या पालिका निवडणुकीमध्ये की नगराध्यक्ष पदाचा जो काही उमेदवार कोण आहे हे जे काही सस्पेन्स आहे हे सस्पेन्स संभाजीराव पाटील निलंगेकर यांनी शेवटच्या दिवसापर्यंत कायम ठेवलं होतं. आणि शेवटी आपण बघितलं की राजकारणातील एक कोरी पाटी आणि त्याचबरोबर शहरातील एक प्रसिद्ध अशा प्रकारचे जे काही व्यापारी आहेत संजय हलगरकर यांना त्यांनी नगराध्यक्ष पदाची उमेदवारी दिली आहे. तर हे याकडे तुम्ही कसे पाहता, काय सांगाल?
खरं आहे सर, कारण का ज्या माणसावरती कुठल्याही पद्धतीचे आरोप नसतात, जो माणूस राजकारणामध्ये निष्कलंक असतो, जनता अशाच माणसाला स्वीकारत असते. आता जे अपोजिटचे जे उमेदवार आहेत नगराध्यक्षपदाचे, त्यांचा मागचा कार्यकाळ जनतेने बघितलेला आहे. त्यावेळेस भैयासाहेबांनीच त्यांना नगराध्यक्षपदाची संधी दिली होती आणि त्यामुळं एक निष्कलंक, एक चारित्र्यसंपन्न व्यक्ती, व्यापाऱ्यामध्ये प्रतिष्ठित असलेलं नाव आणि लो जनता अशाच लोकांना स्वीकारत असते की ज्या माणसाला कुठल्याही पद्धतीचा राजकीय गंध नसतो, अशा माणसाला खऱ्या अर्थानं त्या पदावरती बसून न्याय देण्याचं काम ते करत असतात. आणि त्यामुळं व्याख्या जी असते व्याख्या ह्याच्या आणि ते जे काम करणार आहेत ते आदरणीय भैयासाहेबाच्या नेतृत्वाखाली करणार आहेत आणि त्यामुळे त्यांच्यासोबत सर्व जाती धर्मांना समान न्याय देण्याचं काम केले. सर्व जाती धर्मातले उमेदवार आज त्यांच्यासारखे सैन्य म्हणून त्यांच्या पाठीमागे उभा आहे.
संभाजीराव पाटील निलंगेकर यांच्या राजकारणाचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे की कार्यकर्त्याची निवडणूक ते स्वतःच्या आमदारकीची निवडणूक समजून लढवत असतात. तर याकडे एक कार्यकर्ता म्हणून तुम्ही कसे पाहता, काय सांगाल?
बरोबर आहे सर, कारण का जो ग्राउंड लेवलचा कार्यकर्ता असतो, बूथ रचनेमधला कार्यकर्ता असतो, ज्या माणसाला ग्राउंड लेवलवरचे प्रश्न काय आहेत ते त्यांना माहीत असतात आणि तोच व्यक्ती आपले नेतृत्व असतील त्यांना त्या पदापर्यंत नेण्याचं काम ते करत असतात. आणि त्यामुळं सामान्य कार्यकर्त्यांना निवडणुकीमध्ये काय लागतं काय नाही, कुठल्या गोष्टी प काय मुद्दे घेऊन आपण सामान्य जनतेपर्यंत जायला पाहिजे याची व्यूहरचना सा कार्यकर्त्याकडे असते आणि म्हणून सामान्यातले सामान्य कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी भैयासाहेबांनी उमेदवार दिलेली आहे. आणि त्यामुळं एक मोठं विजन ह्या निलंगा विधानसभा मतदारसंघासाठी या निग निलंगा नगर परिषदेमध्ये त्यांचा राहिलेला आहे. आणि खऱ्या अर्थानं जर पाहायला गेलं आजपर्यंतचा विकास, आज जिल्ह्यामधले जर सगळ्या नगरपंचायतीचं जर आपण एक बजेट जर पा काढायला बघितलं तर मग फक्त भैयासाहेबांना बावीस महिन्याचा कार्यकाळ मंत्रिपदाचा त्यावेळेला मिळालेला होता. त्या बावीस महिन्याच्या मंत्रिपदाच्या कार्यकाळामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये निधी निलंगा विधानसभा या कार्यक्षेत्रामध्ये निलंग्यामध्ये आला आहे. आज जर पाहायला गेलं तर सर्व समावेश आला. आज जिजाऊ सृष्टी असेल, अहिल्या सृष्टी असेल, शादीखाना असेल, पुन्हा सर्व समाज समाज समाजाचे समाज मंदिर असतील, स्मशानभूमी असतील, आज मोठ्या प्रमाणामध्ये शहरामध्ये आज घडीला सुद्धा ड्रेनेजचं काम मोठ्या प्रमाणात एकशे दोन कोटी रुपयाच्या योजनेचं काम आज अंडरग्राऊंड नालीचं चालू आहे. माखणीचं पाणी ज्या आदरणीय निलंगेकर साहेबांनी त्यांच्या कार्यकाळामध्ये झालेलं जे माकणीचं धरण आहे, ज्या माणसाने धरण बांधलं त्या धरणाचं पाणी आपल्या शहराला मिळालं पाहिजे म्हणून त्या त्या काळामध्ये निलंगेकर साहेबांनी आणलेलं धरण होतं. त्या पाईपलाईनला पुनर्जीवित करून योग्य पद्धतीनं पाणी पुरवठा आज निलंगा शहरामध्ये चालू आहे. त्यामुळे पाणी पुरवठ्याचा प्रश्न असेल, सामान्य सर विकासामध्ये काय असतं माहिती आहे का, विकास विकास हा प्रत्येक गोष्टीमध्ये होतच असतो आणि विकासाचे प्रश्न कधी सामान्य लोकांचे सुटत नसतात. ज्या वेळेला सामान्य लोक सामा नेतृत्वापर्यंत येत असते त्यावेळेला विकासाच्या प्रक्रियेमध्ये काय करता येईल हे पाहिजे, हे सामान्य लोकांनी सांगितल्यानंतर बी आपल्याला त्याच्यामध्ये भर टाकता येत असते.
परंतु विरोधक मात्र की निश्चितपणे मोठ्या प्रमाणात विकास निधी आला, पण त्या विकास निधीचा मोठ्यावरती काय भ्रष्टाचार झाला अशा प्रकारचा आरोप केला जातो या निवडणुकीमध्ये. काय सांगाल या आरोपामध्ये कितपत तथ्य, याकडे कसे पाहता?
हो नाही, जर जर भ्रष्टाचार झाला असेल तर त्यांनी सांगितलं पाहिजे, जाहीर पत्रकार परिषद घेऊन सांगितलं पाहिजे, त्याचे त्यांनी त्याची ही काढली पाहिजे, काढलं पाहिजे आर्थिक बजेटमध्ये कुण्या कामामध्ये भ्रष्टाचार झाला आहे काय नाही. भ्रष्टाचार झाला फक्त निवडणुकी निवडणूक आल्यानंतर भ्रष्टाचार झाला म्हणून आरोप करणं हे चुकीचं आहे. बाबा खरं जर भ्रष्टाचार झाला असेल तर त्यांनी सांगितलं पाहिजे समोरासमोर येऊन, ह्या कामामध्ये भ्रष्टाचार झाला, ह्या कामा याच्यामध्ये झाला. आज निलंगामध्ये सर्वात मोठी टाउन हॉल इमारत असेल, एकदम स्वच्छ आणि सुंदर जी लातूर शहराच्या धर्तीवरती एक चांगलं सांस्कृतिक सभागृह त्या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. सर्व समावेशाला धरून बाबासाहेब आंबेडकरांचं टाउन हॉल त्या ठिकाणी स्मारक झालेलं आहे. नगर परिषदेच्या आवारामध्ये अण्णाभाऊ साठेंचं स्मारक होत आहे. हे सर्व जनतेचे प्रश्न, ही जी नेतृत्व असतात जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी असतात आणि म्हणून जनता शंभर टक्के भैयासाहेबांच्या नेतृत्वाखाली हे नगर परिषद तर आज घडीला तर जिंकण्याच्या ह्याच्यामध्येच आहे, म्हणजे जिंकल्यासारखंच आहे.
धन्यवाद अजितराव, तुम्ही आम्हाला वेळ दिलात, आमच्याशी संवाद साधल्याबद्दल आपले खूप खूप आभार. धन्यवाद.
धन्यवाद सर.